श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रातील पुढील भाग, भाग क्रमांक बत्तीस. सन अठराशे पंच्याण्णव ते एकोणीसशे पाच, अठराशे शहाण्णवचा दुष्काळ. सन अठराशे शहात्तर साली पडलेल्या दुष्काळाला वीस वर्ष झाल्यावर सन अठराशे शहाण्णव साली पुन्हा दुष्काळ पडला. पूर्वीच्या दुष्काळापेक्षा हा दुष्काळ जरा कमी तीव्र होता. अठराशे शहात्तर सत्याहत्तर साली एकंदर पन्नास लक्ष लोक मेले, तर अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव साली एकंदर दहा लक्ष लोक मेले. श्री महाराज काशी यात्रेहून परत आल्यानंतर थोड्याच दिवसांनी दुष्काळाने आपले स्वरूप प्रकट केले. पहिल्या दुष्काळामध्ये ज्याप्रमाणे श्री महाराजांनी कामे काढून लोकांना खायला घातले, त्याचप्रमाणे यावेळी देखील त्यांनी व्यवस्था केली. जे लोक त्यांच्या शेतामध्ये कामाला येत त्यांना एक वेळचे जेवण मिळे. गावातील म्हाताऱ्या कोताऱ्यांना श्री महाराज फुकट धान्य देत. शिवाय मंदिरामध्ये बसून जो कोणी रोज रामनामाचा दहा हजार जप करी त्याला एक वेळ जेवण मिळे. तसेच आटपाडीला श्री महाराजांनी अनेक विप्र अनुष्ठानाला बसवले. त्यांना एक वस्त्र व रोजचे अन्न मिळे. तेथेही रोज दहा हजार जप करणाऱ्याला एक भाकरी व वाटीभर आमटी मिळायची सोय केली होती. या दुष्काळात अनेक गावे ओस पडली. आटपाडीस राहणाऱ्या आपल्या श्वशुरांना श्री महाराजांनी गोंदवल्यास आणले व रामाची पूजा त्यांच्याकडे सोपवली. तसेच गायींची संख्या फार वाढल्यामुळे एक गोशाळा बांधली. पुढे आहे विष्णुबुवा कुंभारे. श्री महाराज गोंदवल्यास परत आले आहेत असे कळल्यावर पूर्वीची सारी मंडळी दर्शनास आली. शिवाय नागपूर, वऱ्हाड, इंदूर, जालना, हुबळी, धारवाड इत्यादी प्रांतातील नवीन नवीन लोक लांब लांबून त्यांच्या दर्शनास येऊ लागले. गोंदवले पुन्हा सजीव व भरलेले दिसू लागले. अनेक प्रांतातील, अनेक व्यवसायातले, अनेक भाषा बोलणारे, अनेक स्वभावाचे, अनेक हेतूंनी आलेले अनेक स्त्री पुरुष श्री महाराजांच्या सानिध्यात मोठ्या आनंदात कालक्रमणा करीत. श्री महाराज देखील सर्वांच्यावर इतके प्रेम करीत की ते सर्वांना, लहान मुलामुलींना सुद्धा आपल्या आईबापांपेक्षाही जवळचे वाटत. बहुतेक लोक प्रपंचातल्या अडचणीतून मार्ग सापडावा हाच हेतू मनात धरून येत, परंतु काही थोडे लोक केवळ भगवंतासाठीच येत आणि त्यांचे काम लवकर होत असे. विष्णुबुवा कुंभारे हे अशा थोड्या लोकांपैकीच होते. हे मूळचे राहणारे वऱ्हाडातले. यात्रेच्या निमित्ताने ते मोगलाईत गेले असता अंबड येथे त्यांची व आनंदसागरांची गाठ पडली. आनंदसागरांनी त्यांना श्री महाराजांच्याबद्दल गोष्टी सांगून गोंदवल्यास पाठवले. श्री महाराजांना पाहून विष्णुबुवांना आनंदाची उर्मी आली आणि त्यांच्या मनाला विलक्षण समाधान झाले.
श्री महाराजांनी त्यांना ठेवून घेतले. चार आठ दिवस राहिल्यावर नित्याच्या व्यवहारामध्ये देखील सहज प्रकट होणारे श्री महाराजांचे ज्ञान व वैराग्य पाहून विष्णुबुवा चकित होऊन गेले आणि आपण त्यांचा अनुग्रह घ्यावा असे त्यांच्या मनाने घेतले. एकदा श्री महाराज एकटे आहेत अशी संधी साधून आपल्याला अनुग्रह द्यावा म्हणून त्यांनी श्री महाराजांना विनंती केली. तेव्हा श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, बुवा, तुम्हाला अनुग्रह झाला आहे ना? वारे वा! मागच्या गुरूंना जसे तुम्ही विसरला तसे मला विसराल? अहो, गुरु म्हणजे थट्टा का आहे? एखाद्या पतिव्रतेसारखे गुरूंशी वागावे लागते. आपला देह त्याला अर्प अर्पावा लागतो. एकदा एक गुरु केला म्हणजे दुसरा करू नये. श्री महाराजांचे हे शब्द ऐकून विष्णुबुवांना लहानपणची आठवण झाली. ते सहा सात वर्षाचे असताना एका सत्पुरुषाने त्यांना शिवमंत्र दिला होता. परंतु त्याचवेळी त्याने हेही सांगून ठेवले होते की तुला माझे आणि या मंत्राचे लवकरच विस्मरण होईल. नंतर पुष्कळ वर्षांनी श्री ब्रह्मचैतन्य नावाच्या थोर महात्म्याचे दर्शन तुला घडेल. तू त्यांच्यापाशी अनुग्रह मागशील तेव्हा तेच तुला माझे स्मरण करून देतील. पण तू त्यांनाच गुरु मान आणि त्यांच्या चरणी चित्त अर्पून त्यांची आज्ञा वेदवाक्य समज. त्याने खात्रीने तुझे कल्याण होईल. विष्णुबुवांनी ही सर्व कथा श्री महाराजांना सांगितल्यावर त्यांनी अनुग्रह देण्याचे कबूल केले. श्री महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला तेव्हा त्यांना शिवमंत्रच दिला. राम आणि शिव या दोघांमध्ये भेद मानू नये असे सांगून रोज स्नान झाल्यावर आसनावर बसून शिवमंत्र जपावा आणि इतर वेळी रामनामाचा जप करावा अशी श्री महाराजांची त्यांना आज्ञा झाली. हा अनुग्रह झाल्यावर विष्णुबुवांनी मोठ्या चिकाटीने जप केला. तसेच ते द्वादश ज्योतिर्लिंगे आणि इतर मोठी क्षेत्रे पाहून आले. त्यांचे नामाचे प्रेम पाहून श्री महाराजांनी त्यांना दीक्षाधिकार दिला. वराडात शेंदुर्णी शेंदुरजना गावी त्यांनी श्री महाराजांच्या नावाने मठ बांधला आणि आमरण भगवंताच्या नामाचा प्रसार केला. पुढे आहे श्री रामरायाच्या डोळ्यातून अश्रुपात. सन अठराशे सत्त्याण्णव सालचा एप्रिल महिना होता. दुष्काळाचे भयानक स्वरूप संपून लोकांना जरासे स्वस्थ वाटू लागले होते. रामनवमीचा उत्सव नुकताच संपल्यामुळे अजून पुष्कळ मंडळी गोंदवल्यास राहिली होती. एके दिवशी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास श्री महाराज रामासमोर भजन करण्यास उभे राहिले. दहा पंधरा मिनिटात पुष्कळ मंडळी जमली म्हणून श्री महाराजांनी भजनात निरूपण सांगण्यास आरंभ केला. भजन थोडे निरूपण असे करता करता तास दोन तास सहज निघून गेले. मंदिरातील सर्व माणसे, लहान मुले, बायका, म्हातारे लोक सर्वजण श्री महाराजांच्या निरूपण भजनामध्ये अगदी तल्लीन होऊन गेली. इतक्यात श्री महाराज पुढील अभंग घोळून घोळून म्हणू लागले.
त्रेपन्न वर्ष भूमिभार, आता पाहू आपुले घर. देह मर्यादा सरली, मागे भक्ती करा भली. तुम्हा सांगितल्या खुणा विसरू देऊ नका मना. दीनदास आनंदला, राम बोलावितो मला. आत्तापर्यंत भजनामध्ये रंगून गेल्यामुळे स्वतःला विसरलेले सर्व लोक एकदम जागे झाल्यासारखे होऊन अगदी घाबरून गेले. श्री महाराजांनी अभंग संपवला आणि भजन व निरूपण आटोपल्याचे सूचक असे जानकी जीवन स्मरण जय जयराम केले आणि सर्वांना म्हणाले, आज आत्ता मी नैमिषारण्यात जाणार. आपण कसे वागावे हे मी समजावून सांगितलेच आहे. कोणीही रामाला विसरू नये. माझ्या मागे तुम्ही सर्वांनी नामस्मरण करीत आनंदात काल घालवावा. हे ऐकल्याबरोबर सर्व मंडळींमध्ये एकच गोंधळ उडून गेला. पुरुष, स्त्रिया व मुले सगळी रडू लागली. काही लोक तर मोठ्याने आक्रोश करू लागले. काही लोक श्री महाराजांच्या पाया पडून आपण जाऊ नका अशी कळवळून विनंती करू लागले. लहान मुले त्यांना मिठी मारून मोठ्याने रडू लागली. स्त्रिया त्यांच्यापुढे पदर पसरून त्यांना विनवू लागल्या. परंतु श्री महाराज कोणाचेही ऐकेनात. ते म्हणाले, काहीही झाले तरी आज मी गोंदावले सोडणार. मग मात्र सर्वांची खात्री झाली. म्हणून झाडून सर्व लोकांनी त्यांच्या पायावर आपली डोकी ठेवली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर स्वतः श्री महाराज रामरायाच्या पाया पडण्यास आले. रामाकडे मोठ्या प्रेमाने क्षणभर टक लावून पाहून ते बोलले, रामा, आजवर तुझ्या छायेमध्ये इथे मी वावरलो. तुझ्या संगतीत फारच मोठ्या आनंदात दिवस गेले. आता मला निरोप दे. माझ्या मागे या सर्वांना सांभाळ. तुझ्या नामाचे प्रेम त्यांना दे. रामरायाला नमस्कार करून श्री महाराज जेव्हा मंदिराच्या बाहेर पडले तेव्हा सर्व जनसमुदाय त्यांच्या मागे लोटला. अंगात नुसती कफनी, डोक्याला काही नाही व पायामध्ये खडावा घातलेले असे श्री महाराज रस्त्यावर टांगा उभा होता तेथपर्यंत आले. पुन्हा सर्वांनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळचे दृश्य अत्यंत हृदयविदारक होते. दुपारची बारा वाजण्याची वेळ होती. म्हाताऱ्यांपासून थेट लहान मुलांपर्यंत कोणाच्याही पोटात अन्नाचा कण नव्हता. ज्याच्यासाठी सर्व लोक गोंधळास आले ते श्री महाराज पूर्वसूचना न देता एकदम कायमचे जाण्यास निघाले. त्यावेळी कोणाच्याही तोंडून शब्द बाहेर पडेना. गोंदवल्याचा प्राण जाण्यास निघालेला पाहून प्रत्येकजण आपला खरा आधार कायमचा चालला या विचाराने असहाय्य आणि दीन होऊन स्पुंदून रडण्यापलीकडे काही करू शकत नव्हता.
शेवटी श्री महाराज टांग्यामध्ये बसले व टांगा चालू झाला. खरेच आहे, श्री महाराजांना कोण कोण अडवणार? पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी प्रत्येकजण त्यांच्या दूर दूर जाणाऱ्या मूर्तीकडे पाहत होते. इतक्यात मंदिरामधील एक माणूस हात वर करून टांग्याच्या मागे धावत येत असलेला बघितला म्हणून त्यांनी टांगा थांबण्यास सांगितले. अर्थात त्याच्या मागोमाग बरीच मंडळी तेथे जमली. टांग्याच्या मागे पळत येण्याचे कारण विचारता तो मनुष्य घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, महाराज, राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहत आहेत. हे ऐकून श्री महाराज एकदम उद्गारले, खरंच? आणि टांगा लगेच मंदिराकडे परत वळवला. टांग्यामधून उतरल्यावर श्री महाराजांनी हातपाय धुतले आणि सोवळे नेसून रामापुढे गेले. रामरायाच्या डोळ्यातून गालावर ओघळलेले पाणी एका मऊ रुमालाने त्यांनी पुसून काढले आणि पुन्हा अश्रूची धार येऊ लागली. तरी पुन्हा अश्रूची धार येऊ लागली. मग मात्र श्री महाराजांच्या डोळ्यांना टचकन पाणी आले. मी इथून निघून चाललो म्हणून का तू रडतोस? मी जाऊ नये असे तुझ्या मनात असेल तर मला तरी जाऊन काय करायचे आहे? हा बघ, मी राहिलो, आता तू रडायचा थांब. हे त्यांचे शब्द ऐकल्यावर रामाच्या आणि सीता लक्ष्मणाच्या डोळ्यातून पाणी येणे बंद झाले. श्री महाराज गोंदवल्यासच राहणार असे समजल्यावर दोन तीन तास असलेले उद्विग्नतेचे वातावरण एकदम नाहीसे होऊन जिकडे तिकडे प्रसन्नता भरून गेली. नंतर श्री महाराज सर्वांना म्हणाले, चला चला आटपा लवकर, स्नाने करा, रामाला लवकर नैवेद्य करा आणि हा प्रसंग बाहेर कोणाला कळवू नका. दुसऱ्या दिवशी तिन्ही मूर्तींना दुधाचा अभिषेक केला, शिवाय पुष्कळ अन्नदान केले. तिसऱ्या दिवशी एकादशी होती म्हणून रात्री श्री महाराज स्वतः भजन करण्यास उभे राहिले. गेले दोन तीन दिवस गोंदवल्याचे वातावरण फारच आनंदाचे होते. त्या दिवशी भजनाला इतका विलक्षण रंग चढला की श्री महाराज नाचत नाचत रामरायाच्या समोर गेले. तेव्हा त्याच्या डोक्यातील तुरा उडून श्री महाराजांच्या अंगावर येऊन पडला. हे पाहून सर्वांना कौतुकच कौतुक व आश्चर्य वाटले. भजन आटोपून आरती झाल्यावर श्री महाराज म्हणाले, चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे, ते कोठेही प्रकट होऊ शकेल. त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र शंभर नंबरी पाहिजे, तीत कसलीही भेसळ उपयोगाची नाही. पुढे आहे हरिहरांच्या मध्ये भेद मानू नये, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.